खेळाडूंना खेळण्यासाठी हक्काची जागा मिळावी यासाठी भाजपा पदाधिकारी तुषार_भारतीय यांनी सातत्याने प्रयत्न केले. मनपा प्रभाग क्रमांक 19 अंतर्गत असलेली म्हाडाची 11 एकर जागा मिळावी यासाठी त्यांनी केलेल्या प्रयत्नांना यश आलं असून म्हाडाची 9 एकर जागा महानगरपालिकेला मिळवून दिली आहे. या संदर्भात सिटी न्यूज चॅनलचे प्रबंध संपादक चंदू सोजितिया यांनी तुषार_भारतीय यांच्याशी संवाद साधला. तसेच नागरिकांनीही त्यांचे आभार मानले आहेत.
साथ में यहाँ पे जो सुबह ट्रेनिंग देते हैं लोगों को दौड़ने की, यहाँ पे यानी जैसे अभी बताया कि जवान बीएसएफ के लिए, पुलिस भर्ती के लिए यहाँ से तैयारी की, किस प्रकार इस ग्राउंड को आप देखते हैं अभी?
यहाँ पर ये ग्राउंड पहले तो नहीं था, लेकिन अभी ये जो तुषार_भारती से मनपा में ट्रांसफ़र हुआ है, इस ग्राउंड का इतना बेनिफिट है कि यहाँ पर कई ऐसी जवान युवा पीढ़ी जो है ये भर्ती की तैयारी कर रही है, अपना फिजिकल एजुकेशन की तैयारी कर रही है, इनके लिए ये ग्राउंड मिलने से बहुत बेनिफिट हुआ है और इसके लिए तो हम बहुत आभार व्यक्त करते हैं. धन्यवाद.
हमारे साथ में तुषार_भारतीय है, जो माजी महानगर पालिका सभापति थे और इस क्षेत्र के लिए, इस जगह के लिए करीब पिछले कितने सालों से वो इस चीज़ के लिए महानगर पालिका प्रयास कर रही कि यह जगह अपने खेल जोन के लिए आ जाए साथ में?
2017 से हम इसके पीछे लगे हुए हैं.
ये है ना, सबसे तो ये ध्यान में कैसा है कि यहाँ पे एक खेल जोन भी हो सकता है पूरा पूरा ये.
क्या है कि मैं कम से कम 20 वर्षों से इधर मॉर्निंग वॉक को आ रहा हूँ और यहाँ पर बहुत सारा गाजर गवत वाढलं होतं आणि वेगवेगळे झाडं होते. त्यावेळी या भागातले सगळे लोक या ठिकाणी क्रिकेट खेळायला यायचे. मधातल्या काळामध्ये जसं इथे झोपडपट्टी पण वसवण्याचा प्रयत्न झाला चंदूभाऊ, हो.
या ठिकाणी.
म्हणजे प्लॉट पाडून बाकायदा पैसे देऊन 10-10 हजार रुपये.
म्हणजे ते स्टॅम्प पेपरवर आपल्या
स्टॅम्प पेपरवर, हो. आणि त्यावेळी इथल्या हो, भूखंड.
भूखंड.
त्यावेळी हे सगळे क्रिकेट खेळणाऱ्या लोकांनी त्यांना हाकलून लावलं आणि मग इथे क्रिकेट खेळणं सुरू केलं आहे. आणि गेले
हे क्रिकेटचे ग्राउंडची पण तयारी होत आहे, डेली डेली तयारी होत आहे, डेली पाहतो मी तुम्ही.
हो, तयारी आहे. डेली आम्ही सकाळी इथे खेळतो, संध्याकाळी खेळतो क्रिकेट सगळे. आणि इथे VCAच्या आत्ता मॅचेस झाल्या अंडर 19च्या विदर्भाच्या डिस्ट्रिक्ट वाईज
आणि हा ग्राउंड VCA recognize केलेला आहे क्रिकेटसाठी आणि पुढे काही असं झालं तर इथे आपण पण या ठिकाणी स्टेडियम करणार का?
क्रिकेटसाठी. आपण चांगल्या मॅचेस घेऊ शकतो. नाही, माझ्या डोक्यात काही स्टेडियम केलं की खूप जागा जाते त्याच्यामध्ये.
हां हां हां
आणि स्टेडियम आहे ना, जिल्हा स्टेडियम आहे, म्हणून आपल्या डोक्यामध्ये आता इथे असं आहे की पहिले तर ही जागा समजून घेतली पाहिजे.
हां हां
ही जागा म्हाडाची आहे आणि म्हाडाची जागा होती.
मग किती एकर जागा होती म्हाडाकडे ही?
ही एवढ्या जो तुकडा होता ज्याच्यावर आपण आरक्षण टाकलं ती 12 एकर जागा होती.
आपल्याला जे भेटलेली?
नाही, टोटल आरक्षण आपण 12 एकरावर टाकलं आणि 12 एकरावर टाकल्यावर मग एक नवीन DCR rule आला.
आणि हे ओपन स्पेस म्हणजे म्हाडाचं जे डेव्हलपमेंट करताना ओपन स्पेस असते ते.
नाही, तो नाही. म्हाडाची स्वतःची जागा होती.
हां.
म्हणजे ओपन स्पेस म्हणजे ज्यावेळेला किंवा ज्यावेळेला याच्यामध्ये प्लॉट पडतील, त्या प्लॉट पडल्यानंतर काही जागा ही ओपन स्पेस असते.
हां. हां.
ती नाही आहे, ही. ही जमीनच आहे पूर्ण.
हां.
हो.
तो म्हाडाने आपल्याला डोनेशन दिलेली आहे एका प्रकारे हा नाही?
नाही. आपण आरक्षण टाकलं आणि नियम असा आहे की एकदा आरक्षण जर आपण याच्यावर टाकलं तर ते आरक्षण आपल्याला महानगरपालिकेला ती जागा ही विकत घ्यावी लागते 3 वर्षात.
हां, हां. हं, हं. हं, हं. हं.
पण आपण काय केलं त्याच्यामध्ये की नवीन DCR जो रूल आला की 30% जागा मूळ मालकाला परत करायची,
हं. त्याच्या उपयोग ते त्याच्यावर डेव्हलप करू शकतात ते.
त्याच्या उपयोगात तो तर त्यावर डेव्हलप करू शकतो. ज्याच्यासाठी ज्या पर्पजसाठी ही जागा होती त्यांच्या दृष्टीने सदनिका उभं करणे म्हणजे घरं बांधून देणे याच्यासाठी ही जागा राखीव होती पूर्ण.
हां, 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 हां. हां. हं, हं.
आपण ज्यावेळेला 30% जागा परत केली त्यावेळेला ते 30% जागेमध्ये ते घरं बांधू शकतात आता, त्यावर आता आरक्षण नाही.
हं, हं. त्यांचं डेव्हलपमेंट ते होणार आहे.
हा होणार आहे. त्याच्यामुळे तो जो भाग दिसतोय तुम्हाला जिथे ते पोल वगैरे उभे आहेत तो भाग त्यांना आपण दिला आहे, त्यांनी काम सुरू केलं आहे, ऑलरेडी वर्किंग चालू केलं आहे आणि त्यांनी ही जागा आपल्याला म्हणजे महानगरपालिकेला ही हँडओव्हर केली आहे.
हं. हां, हां.
त्यामुळे इथे स्पोर्ट्ससाठीच पण राहील, दुसरा काही उपयोग नाही, बिलकुल नाही.
विशेष स्पोर्ट्स आहे त्याचे दुसरं काही नाही. हां.
कारण
इथं हे आता आपण ओपन जिम लावली, बहुतेक 2-1 वर्ष झाले याला.
हो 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 याला 2 वर्ष झाले.
हो.
आपण काय करतोय आता की त्या इमारती इथपर्यंत आपण आता एक मोठा योगा प्राणायामाचं एक मोठं सेंटर काढतोय तिथेच ओटा बांधून की मुद्रा, ज्ञानमुद्रा, अपान मुद्रा करावं, लोकांनी योगा करावं, हे सगळं आपण आता या ठिकाणी करणार आहे.
हं, हं. हां. इथंच. हां, हां. हं, हं.
या ठिकाणी आपण आता पूर्ण फ्लड लाईट लावण्याचा आपण महानगरपालिकेने पैसे मंजूर, हो पूर्ण, म्हणजे या ठिकाणी रात्री लोक क्रिकेट हा मॅचेस होऊ शकतील,
पुरा राऊंडमध्ये. आणि रात्री पण मॅचेस होऊ शकतात. त्याचं असं वेगळं लाईट लागणार ना?
तर त्याची पण आपण प्रावधान करतो आहे.
म्हणजे नाईट लाईटला पण इकडे आपण स्पोर्ट्स क्रिकेट, दुसरे क्रिकेटच्या व्यतिरिक्त व्हॉलीबॉल, क्रिकेट
हो, आपण क्रिकेट खेळू शकलो. हो, इकडे व्हॉलीबॉल करताय तो जिम्नॅस्टिक करू शकतो इथे, हे सगळं या ठिकाणी आहे.
आणि स्केटिंग वगैरेचा एखादा झोन वगैरे.
सगळं स्केटिंग, स्विमिंग टँक
त्या स्विमिंग टँक पण उभारणार का इथं?
उभारणार, स्विमिंग टँक पण आपला प्लॅन आहे. ज्या भूमिकेतून मी ही जागेच्या मागे लागलो की ही जागा झाली पाहिजे, कारण की आता साईनगर आणि हा पूर्ण परिसर एक काय म्हणतात त्याला मिनी शहरच झाला आहे.
हं, हं. हां, हां, हां. हो. हा म्हणजे मूळ अकोली ना हा?
आणि म्हणून हा अकोली, इकडे म्हाडा आहे, आता समोर पण प्लॉट आहेत.
हा, मागे आहे ना म्हाडाचे फ्लॅट्स पडले.
हो, आणि त्याच्यामुळे याचा खूप फायदा होणार आहे यावेळी.
हा. हं, हं.
आणि या भागातल्या जनतेने खेळायला जायचं कुठे असा प्रश्न होता, असा प्रश्न होता.
हं, हं, हं.
Thank you, धन्यवाद. <laughs> तर काय करायचं असा प्रश्न होता. आणि ते इथे प्लॉट पाडणार होते. आम्ही जर आरक्षण म्हाडावाले, आम्ही जर इथे आरक्षण टाकलं नसतं तर इथे तुम्हाला प्लॉट घरं दिसले असते आणि या मुलं आता कुठे खेळायला जायचं असा मोठा प्रश्न निर्माण झाला असता.
म्हाडावाले. तर ते आणि महानगरपालिकाचा मला वाटतं अमरावती शहरात महानगरपालिका कुठे असं प्ले ग्राउंड नाही शायद बहुतेक. महानगरपालिका स्वतःच.
म्हणजे चंद्रबाबू, हो तुम्ही महत्वाचा विषय काढला. मनपाच्या ताब्यामध्ये एवढं मोठं कुठलंच मैदान नाही आहे.
हं, हं.
सायन्स स्क्वेअर जिल्हा परिषदचं आहे, दसरा मैदान गव्हर्नमेंटचं आहे, नेहरू मैदान गव्हर्नमेंटचं आहे. पहिली ही जागा आहे की आता ही मनपाची झालेली आहे आणि याचा रेडी रेकनरनुसार जर रेट काढले तर हे 12 करोड रुपयाची जागा आहे.
हं, हं. म्हणजे आपल्याला भेटली जितकी.
हो, मनपाला जी भेटली ती 12 करोडची भेटली.
हां हां
म्हणजे मनपाच्या ॲसेटमध्ये आता प्लस झालेला आहे आणि एवढी मोठी जागा आहे.
12 करोडचा प्लस झालेला आहे. तो मनपाला काही पैसे द्यावे लागले नाही का असं काय?
एक रुपया द्यायची आवश्यकता पडली नाही मनपाला.
हां हां
म्हणजे एक रुपया म्हणजे एक रुपया पण नाही. फक्त जो काही 4-5 हजार रुपये रजिस्ट्री करायचा जो काही खर्च आला असेल तेवढा आला आहे.
Internal government to government.
हा, गव्हर्नमेंट टू गव्हर्नमेंट तेवढा 4,000 5,000 जे काही आला, मला माहीत नाही, मनपाचे अधिकारी सांगू शकतील. पण सगळे शॉक आहे की इतकी मोठी जागा अशी कशी काय मिळाली. तर सततचा पाठपुराव्यामुळे आणि म्हाडाच्या, म्हणजे मी खास करून जर आभार मानले ना तर ते माननीय मुख्यमंत्री एकनाथजी, माननीय देवेंद्रजी, त्याचबरोबरीने नितीनजी पण. मी नितीनजीकडे गेलो आणि नितीनजीने एक पत्र दिलं. त्यावेळेला व्हाईस प्रेसिडेंट डिगीकर साहेब होते आणि डिगीकर हे JNPTला होते.
म्हाडाला.
हो, म्हाडाला व्हाईस प्रेसिडेंट होते. त्यांनी याला तत्वतः मान्यता दिली आणि त्यांनी तत्वतः मान्यता दिल्यानंतर मग ती सगळी अतिशय पॉझिटिव्ह तो विषय सुरू झाला.
आणि आता काय पुढे याच्या मागील मला माहीत पडलं होतं की 100 कोटीची याच्यावर काही आपण स्कीम टाकलेली आहे.
माननीय नितीनजीशी बोलणं झालं.
हां हां
आपण इथे खेलो इंडियातून आपण निधी आणण्याचा आपला मानस आहे. त्या संदर्भातलं सगळं आपलं लाईन लागलेली आहे की इथे आलं पाहिजे आणि लवकरच आता आता आचारसंहिता लागेल, निवडणूक झाल्यावर.
हां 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 नाही, तो हा लंबी प्रोसेस आहे, एका एका दिवसात नाही होणार.
हां, नाही होणार, पण ते मला असं वाटतं की दिवाळीपर्यंत काहीतरी मार्ग लागेल.
इथं बाहेर हा रोड नाही आहे, इथं काय मार्केट उभारणार का मग इथे आपण काय इथं काही कमर्शियल काय कमर्शियल काहीच नाही.
नाही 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 नाही, काहीच नाही, काय नो कमर्शियल. माझं मी मनपाला म्हटलंय की कमर्शियल यूज झाला का कार्यक्रम संपला तुमचा.
हां, नाही, जनरल काय होतं इथं काय की बाहेर आपण हे कमर्शियल करून घेऊ, आपलं एक्सपेन्सेस निघत राहते, हे करतात, त्याचे काही ना काही स्कीम काढून ते.
<laughs> नाही नाही नाही, काही बघ, एकदा तुम्ही कमर्शियलमध्ये गेलात की गडबड झाली सगळी.
हां.
माझं असं म्हणणं आहे की अनेक जागा आहेत कमर्शियलसाठी, महानगरपालिकेजवळ अनेक जागा आहेत की ज्या तिथं कमर्शियल करू शकतात.
हम्म, हम्म, हम्म.
माझं असं म्हणणं आहे की एखादी गोष्ट ही तुम्हाला स्पोर्ट्ससाठी असली पाहिजे की ती प्युअरली स्पोर्ट्स असेल, प्युअरली. कारण की आता दिवसेंदिवस कुठे मैदानं राहिली आहेत.
आणि हे मागे हे बिल्डिंग झालेली आहे महानगरपालिकाचे, बहुतेक दवाखाना वगैरे होता होता काय?
इथे पहिले
हां
हे जे फिरणारे कुत्रे आहेत त्यांना आणायचं आणि तिथे यांची नसबंदी, हां, त्याची नसबंदी करायची असा म्हाडाने यांना मनपाला दिलं होतं तात्पुरतं.
हां हां जनावरचा दवाखाना होता. हां हां.
त्याचवेळी इथे तुतीचा प्रोजेक्ट पण चालला होता त्याच्याही अगोदर.
तुती म्हणजे?
तुती म्हणजे ते तो एक किडा येतो आणि मग स्वतः समोर कोश तयार करतो आणि मग त्यातून रेशीमसारखं तो पण प्रोजेक्ट चालला इथे.
हां, रेशमच्या. हा, बरोबर, रेशमच्या. हां हां.
आणि हा रेल्वेला लागून आहे, रेल्वेचा काही प्रॉब्लेम? रेल्वेचा
नाही, रेल्वेची जागा ती त्यांना त्यांच्या ताब्यात जाणारच आहे ते.
त्यांचा काही त्यांचा नाही आपल्याला.
हो, त्यांचा काही प्रॉब्लेम नाही. त्यांचा काही प्रॉब्लेम नाही.
आणि हे डेव्हलपमेंट आहे, हे तो मातीचाच राहणार का इथे पण ट्रॅकवर?
नाही, आजूबाजूला आपण जॉगिंग ट्रॅक करणार आहे, ते त्यानुसार करू.
टाईल्सचा का ह्या मातीचाच? मातीचाच?
नाही, मातीचाच, मातीचाच.
पण मातीचे ट्रॅक पण नाही ना आता.
नाही नाही, बरोबर आहे. आणि दिवसेंदिवस कमी होत चालले.
मातीचं. आणि अधिक काय स्कीम?
इथे स्पोर्ट्स संदर्भात हा, आपण काय करू, राज्य शासन, केंद्र शासन आणि महानगरपालिका याच्यातून आपण या ठिकाणाहून हेच डेव्हलप करण्याचा आपला प्लॅन आहे.
पैसा कुठून येणार? खेलो इंडिया महानगरपालिका पण देणार काही पैसे?
आणि मला असं वाटतं की या भागामध्ये तरुणांसाठी, युवकांसाठी, स्पोर्ट्ससाठी अतिशय, आता इथे आपण बघतोय बघ, पोरं प्रॅक्टिस करतात नेटमध्ये.
हा, हे आहे ना, क्रिकेटचा दाखव, क्रिकेटच्या नेटमध्ये प्रॅक्टिस. हे किती 3 नेट आहे ना?
नेटमध्ये प्रॅक्टिस करतात ते.
याच्या आपण काही चार्ज वगैरे आहे ना कोणाकडून?
हो, 3 नेट आहेत. नाही नाही नाही, काही चार्ज नाही.
आणि डेव्हलपमेंट कोण, नेट वगैरे कोण लावली मग?
नेट आपणच लावली. आम्ही एक इथे ग्रुप आहे आमचा, जो आम्ही नेट लावले.
हा, आणि प्रायव्हेट खर्च करून आहे ते, आणि कोणते सरकारी यंत्रणेतून पैसे नाही.
आम्ही प्रायव्हेट खर्च करतोय. नाही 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 नाही, कारण की ही जागा मुळातच आमची आपली नव्हतीच ना मनपाची, आपण करून घेतली ती.
हा हा हा. आता मनपाई पैसा लावणार काय आता, म्हणजे का बाहेरून राज्याकडून आणणार?
आता नाही, तर मनपाची आर्थिक स्थिती थोडी सुद्धा, जेवढी काही जुजबी आपल्याला करायचं आहे, पिण्याच्या पाण्याची व्यवस्था असेल, इथे तर गार्ड द्यावा लागेल, कारण की इथे सगळे आम्ही क्रिकेट खेळतोय बा सगळे. आणि हे ही जी आहे, हां हां
चला त्यांना विचारू आपण की त्यांना कसं वाटलं की आता जगत समतता आली तर. आणि आपण या अमरावतीवरून येतं याकडून आपले राजापेठकडून, तो मागचे रस्ते खूप सकरे सकरे आहेत, एकही गाडी समोरून आली तर त्याच्या काही प्रोव्हिजन आहे का पुढे?
नाही, आपण ते वाढवणार आहोत, त्याची आपण व्यवस्था केली आहे. हा फक्त रेल्वे, हा रेल्वेचा रोड आहे.
या इथून आपण हां,
हा जो आहे ना, हा रेल्वेचा रोड आहे, हा काही मनपाचा रोड नाही आहे.
कोणता रोड?
हा जो साईनगरकडून आलाय ना त्याच्या तिकडला तो रेल्वेचा रोड आहे, त्यामुळे आपल्याला करता येत नाही आणि ते करू देत नाही.
हां हां, रेल्वेचे तो बारीक चिरोटी आहे ते.
हो हो हो, बस. तर तो रेल्वेचा असल्यामुळे आम्हाला अडचण आहे. त्याच्यावर लाईट सुद्धा.
तो मग रेल्वेलाच सांगू शकतो ना.
आम्ही 4 पत्रव्यवहार केले, 5-6 पत्रव्यवहार केले.
ते रेल्वेचे तिकडचं ते स्टेशन आहे, सर्वात मोठं तिथे प्रॉब्लेम आहे, खड्डे पडलेले आहे, त्याची उपस्थिती नाही, काही नाही.
हो, प्रॉब्लेम किती खड्डे पडलेले आहे. हो, आता हे सगळ्यात ज्येष्ठ आहेत आमच्या इथे मैदान क्रिकेट खेळतात, बॉलिंग करतात ते.
ये आप यहाँ पर अभी हो या मैदान अब पूरा है खेलने के लिए कैसा लग रहा है आपको ये?
<laughs>
अच्छा लग रहा है। और तुषार भाऊ ने इतने साल से प्रयास किया, आपके हाथ में खेलने वाले हैं, क्या लगता है क्या होना चाहिए?
बरोबर.
चलो।
अभिजित.
जी।